मंत्री विखे पाटलांच्या आदेशाचे लवकरात लवकर पालन करा, विस्थापित व्यापाऱ्यांचं प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. श्रीरामपूर शहरातील अतिक्रमणाच्या नावाखाली विस्थापित करण्यात आलेल्या लहान व्यापाऱ्यांनी अखेर संताप व्यक्त करत प्रांताधिकारी किरण सावंत यांना निवेदन दिलं. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलेल्या पुनर्वसनाच्या स्पष्ट आदेशाची त्वरित अंमलबजावणी करा, अशी मागणी त्यांनी केली. गेल्या सहा महिन्यांपासून हे व्यापारी रोजगारापासून वंचित आहेत. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन आणि मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हे व्यापारी सातत्यानं नगर परिषद व जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं, उपोषण, आंदोलन करत आहेत. पंधरा जुलै रोजी यशवंतराव सभागृहात झालेल्या आढावा बैठकीमध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आणि प्रांत अधिकारी किरण सावंत यांना स्पष्ट आदेश दिला होता की विस्थापित व्यापाऱ्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही, त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्या संदर्भात विस्थापित व्यापाऱ्यांना पोट भरण्यासाठी किमान पाच फुटांची जागा देऊन तातडीनं पुनर्वसन करा. मात्र पंधरा दिवस उलटून देखील या आदेशाची अंमलबजावणी होत नसल्यानं व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी होत आहे. त्यामुळे आज श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं प्रांत अधिकारी सावंत तसेच मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन देत मंत्री विखे पाटलांच्या आदेशाची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी राहुल शहाणे, फैयाज पठाण, किरण कतारे, रईस शेख, शाहरुख मंसुरी, गणेश पालकर, आयुब अत्तार, कैलास बाविस्कर, मुन्ना मणियार, किशोर नागरे, प्रदीप निकम, बिलाल अत्तार, विशाल सावंद्रा, वणेश कुशर, किशोर ओझा, आशिष मोरे, नाना बोरकर, जावेद अत्तार, अमित कुसुमकर, ताया शिंदे, जावेद अत्तार, गणेश पालकर, ऋषी कासलीवाल, शरीफ शेख, अझर अत्तार, गोविंद ढाकणे, मस्जिद मेमन, सुनील दंडवते, अक्षय गवळी, रवी चव्हाण आदी जण व्याप उपस्थित व्यापारी उपस्थित होते.